आणि महिलांनी कुठंतरी पुढं आलं पाहिजे आणि कमवून आहे ना स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे, एवढंच माझी विनंती.
आज मी दोन हजार सहापासून shelipalan करतोय, दोन हजार पंचवीस चालू आहे. जवळपास चोवीस वर्षाचा प्रवास हा शेळीपालनामध्ये झालेला आहे आणि आज ही शेळी मला सहकार्य करते. आज ही कुठला एखादा मोठा व्यवसाय करायचा झाला तर जी काय मोठी लागणारी रक्कम आहे ही मला शेळीतूनच मिळते. आज जवळपास आपल्याजवळ दोनशे ते अडीचशे शेळ्या आहेत. आज त्या शेळीच्या माध्यमातून सत्तर ते ऐंशी लाख रुपये आपल्याला प्रॉफिट शिल्लक राहते आणि त्यामुळं आज आपण कुठल्याही क्षेत्रात हात घालत असताना किंवा कुठल्याही क्षेत्रात आपल्याला त्या शेळीची ताकद आजही आज आपल्याला पाठीमागून मिळते.
करत असताना अडचणी ती म्हणजेच की भांडवलाची, तरी भांडवलाची अडचण दूर करण्यासाठी शासनाच्या बऱ्याचशा काही योजना आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये पंचायत समिती विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, जिल्हा उद्योग केंद्र असेल किंवा महामंडळ असतील.
तर आज या ठिकाणी आमचं प्रशिक्षण झालं व सरांनी देखील खूप महत्त्वपूर्ण आम्हाला माहिती सांगितली व समजून सांगितली.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सतत तुम्हाला एक नवीन नवीन माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे आजचा हा देखील खरंच खूप मित्रांनो महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण म्हणजे ज्या शेतकऱ्यांना, ज्या नवउद्योजक शेतकऱ्यांना shelipalan सुरू करायचं आहे किंवा असे काही शेतकरी आहेत की त्यांना शेळीपालनाचं कुठलंच म्हणजे माहिती नाही, तर अशा शेतकऱ्यांसाठी आजचा हा खास व्हिडिओ असणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आज आपण महाकाली goat फार्म या फार्मवरती आलेलो आहे आणि माझ्या तुम्ही पाठीमागे देखील बघू शकता की एक या ठिकाणी जवळजवळ तीस ते चाळीस व्यक्तींना या ठिकाणी ट्रेनिंग द्यायचं काम सुरू आहे. तर प्रत्यक्षात आपण त्या ठिकाणी जाणार आहोत आणि कशा पद्धतीनं ट्रेनिंग दिलं जातं, त्याचबरोबर हे ट्रेनिंग घेतल्यानंतर आपल्याला कि किंवा जे शेतकऱ्यांना जो काही फायदा होतो तो कशा पद्धतीचा फायदा होणार आहे, त्याचबरोबर हे हे जे ट्रेनिंग आहे, हे जे शेळीपालनाचं ट्रेनिंग आहे, हे खरंच कितपत आपल्याला फायद्याचं ठरणार आहे, अशा गोष्टीची सविस्तर चर्चा आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, तुम्ही जर अजूनपर्यंत जर आपल्या या कृषी गुरुजी या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ निश्चितच आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर चला, तर शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलेलं की आज आपण महाकाली goat फार्मवरती आलेलो आहे आणि शेतकरी मित्रांनो, माझ्यासोबत तुम्ही हे सर्व जे शेतकरी पाहत आहात हे शेतकरी महाकाली goat फार्मवरती ट्रेनिंग घेण्यासाठी आलेले आहेत. तर प्रत्यक्षात त्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं ट्रेनिंग वाटलं, त्याचबरोबर आपल्यासोबत काही ट्रेनर आहेत तर त्यांची स त्यांची देखील आपण संपूर्ण ओळख करून घेणार आहोत आणि हे कशा प्रकारे ट्रेनिंग दिलं जातं याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर सर नमस्कार.
नमस्कार सर,
तर तुमची संपूर्ण माहिती सर थोडक्यात द्या आपल्याला.
माझं नाव सौदागर सोनवले. मी ग्रामीण उद्योजकता प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं अखंड महाराष्ट्रभर ट्रेनिंग देण्याचं काम करतो. त्याच्यामध्ये आज मी बेसिकली महाकाली goat फार्म इथं आज मी शेळीपालनाच्या प्रशिक्षणासंदर्भात आलो होतो. आज माझ्या सत दिवसभराच्या सत्रामध्ये मी शेळ्यांच्या जाती, त्यांचं लसीकरण, गोठा व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन, बेड व्यवस्थापन, त्याचप्रमाणे व्यवसाय करत असताना प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला व्यवसाय करत असताना अडचण येते ती म्हणजेच की भांडवलाची. तरी भांडवलाची अडचण दूर करण्यासाठी शासनाच्या बऱ्याचशा काही योजना आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये पंचायत समिती विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, जिल्हा उद्योग केंद्र असेल किंवा महामंडळ असतील, याच्याबद्दल महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याचं हे फार मोठं अज्ञान आहे. या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून हे उद्योजकता विकासाचं ट्रेनिंग देण्याच्या माध्यमातून उद्योजकता विकासाच्या माध्यमातून उद्योग कसा करायचा, त्याच्यासाठी लागणारं जे भांडवल आहे हे कोणाकडून उपलब्ध करावं, याचं संपूर्ण ज्ञान या ग्रामीण उद्योजक प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं महाकाली goat फार्म यांच्या संयुक्त विद्यमानानं हे ट्रेनिंग देण्याचं काम प्रत्येक म वर्षा प्रत्येक महिन्यातून एकदा कंपल्सरी प्रत्येक संडेला हे आयोजित केलेलं असतं. आजच्या संडेला म्हणजे आजची तारीख आहे सो सतरा सतरा बारा दोन हजार पंचवीस या दिवशी आयोजित केलं होतं. या आजच्या सत्रामध्ये दिवसभरामध्ये आजचा आमचा टॉपिक झालेला आहे. त्या टॉपिकमध्ये शेळ्यांच्या जाती, लसीकरण, गोठा व्यवस्थापन हा टॉपिक होऊन दुपारच्या सत्रामध्ये आमचा ब्रेक असतो. ब्रेकमध्ये ब्रेक घेतला असतो, त्याच्यामध्ये चहा नाश्त्याची सोय केलेली असते. त्याच्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये आम्ही शासनाच्या योजना, पंचायत समिती, पशुसंवर्धन विभाग, जिल्हा उद्योग केंद्र, महामंडळ आणि सर्टिफिकेट वितरणाचा कार्यक्रम. कारण का व्यवसाय करत असताना तुमच्याकडे व्यवसायाचं सर्टिफिकेट असणं ही काळाची गरज आहे. कारण ज्या योजना असतात या घेण्यासाठी लागणारं सर्टिफिकेट महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त I S O नामांकन हे सर्टिफिकेट दिलं जातं, जेणेकरून त्या विद्यार्थ्याला भविष्यामध्ये शासनाच्या योजना घेण्यासाठी अडचण येऊ नये म्हणून हे सर्टिफिकेट वितरण केलं जात असतं.
तर या ठिकाणी मंडळी आपण बघू शकता की एक एक दिवसीय ट्रेनिंग या ठिकाणी दिले जात आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा आता जे आपला जो प्रश्न असणार आहे तो पाठीमागच्या शेतकऱ्यांना असणार आहे की त्यांना आजचं जे ट्रेनिंग आहे हे कसं वाटलंय. आपल्यासोबत एक युवा उद्योजक शेतकरी आहेत, पहिल्यांदा आपण त्यांची ओळख करून घ्यात. सर नमस्कार, तुमचं संपूर्ण नाव आणि तुम्ही कुठून आलाय?
नमस्कार, माझं नाव आयाज अजीज शेख. अ, मी पेनूरगाव, मोहोळ तालुका व सोलापूर जिल्हा येथून आलेलो आहे. अ, तर आज या ठिकाणी आमचं प्रशिक्षण झालं व सरांनी देखील खूप अ, म- महत्त्वपूर्ण आम्हाला माहिती सांगितली व समजून सांगितली, हे फार महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी आम्ही आलो असं वाटलं नव्हतं की या परीने आम्हाला माहिती मिळेल, तरी अ, खूप चांगलं वातावरण आहे इथलं. आम्ही goat फार्म पाहिलं, फक्त अ, तोंडाने बोलूनच काही जण निघून जातात, पण इथं आम्हाला प्रत्यक्ष अ, अ, काय म्हणतात goat फार्म बघायला भेटलं, या ठिकाणी गांडूळखत बेट बघायला भेटलं व आणखीन आम्ही बघतोय हा दुपारनंतर सत्र अजून आम्हाला असं वाटतं की ब्रेक कधी संपून आम्ही अजून काय काय आम्हाला शिकायला मिळतंय. अतिशय अ, चांगलं आहे. आणि मला असं वैयक्तिक म्हणायचं आहे की तुम्ही सर्वांनी अ, इथे येऊन या ठिकाणी याचा लाभ घ्यावा. हा सोनेरी आपल्यासाठी चान्स आहे. ह्याचा तुम्ही अ, अतिशय अ, ह्या चान्सचा स्व हे करायला पाहिजे का एक्सेप्ट करायला पाहिजे.
माझं नाव सिद्धार्थ आकाराम धेंडे, गाव माझं बलवडी, खानापूर तालुका. आणि मी या ठिकाणी महांकाली goat फार्म यांच्यामार्फत जे शेळीपालनाचं प्रशिक्षण देण्यात देण्यात येते त्याची माहिती घेण्यासाठी इथं उपस्थित आहे. आणि सोनवले सर तसेच goat फार्मचे मालक त्यांनी बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीनं या या प्रशिक्षणाची माहिती आम्हाला पुरवलेली आहे. त्यांचं व्यवस्थापन, नियोजन किंवा लागणारं आर्थिक पाठबळ कुठून निर्माण केलं पाहिजे किंवा तुम्ही व्यवसाय करताना किती शेळ्या घेऊन केलं पाहिजे किंवा कोणत्या पद्धतीत केलं पाहिजे, कोणत्या परिस्थितीत केलं पाहिजे, याची सखोल माहिती आम्हाला दिली. त्याबद्दल त्यांचा आम्हाला धन्यवाद मानतो.
अ, नमस्कार, मी मिलिंद शिवलिंग धेंडे, अ, गाव खानापूर. अ, मी ह्याच्या अगोदर टेलरिंगचा व्यवसाय अजूनही आहे, पण अ, आता जसं टेलरिंग ऱ्हास होत चाललं आहे, मग अ, पारंपरिक व्यवसाय आपला शेती हाच आहे आणि शेतीला पूरक हा शे अ, गरिबांची गाय म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. शेळी हा shelipalan हा व्यवसाय खूप चांगला आहे. हे आम्हाला माध्यमातून आपलं अ, महाकाली goat farming यांच्यामार्फत जे ट्रेनिंग त्यांनी ठेवलं होतं आज सतरा तारखेला, ते आम्हाला अनुभवास मिळालं आणि इतकी चांगली माहिती दिली की ह्याच्या अगोदर पण आम्हाला एवढी माहिती कधी नव्हतीच आणि खूप चांगली आणि खूप छान वाटलं आणि सुटेबलप्रमाणे सांगितलं आम्हाला त्यांनी.
तर मंडळी, माझ्यासोबत काही महिला वर्ग आहे, ते देखील या ट्रेनिंगचा लाभ घेण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांना हे ट्रेनिंग कसं वाटलं ते आपण थोडक्यात विचारूयात. तर तुम्हाला ट्रेनिंग कसं वाटलं आणि तुमचं नाव सांगा.
माझे नाव लक्ष्मी वैभव मदने आहे आणि मी कोची गावामधून इथनं आले आणि इथं ट्रेनिंगला आले. हां, महाकाली goat फार्म इथं प्रशिक्षण आहे आज. इथं आल्या आल्यानंतर प्रशिक्षण घेताना सोनवले सरांनी ना खूप छान पद्धतीनं आम्हासनी ना सहकार्य केले आणि ते छान सांगितले. असे आमची विनंती अशी आहे की सर्व जे लोक आहेत ते ना ते शेळीपालनचं करावं. आणि माझं वैयक्तिक प्रश्न आहे की ही केलं पाहिजे आणि महिलांनी कुठंतरी पुढं आलं पाहिजे आणि कमवून आहे ना स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे, एवढंच माझी विनंती.
नाव तेजस्विनी सागर बागनकर. मी मनेराजुरी इथून आलेली आहे. सरांचं प्रशिक्षण एक उत्तम आहे. त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे मार्गदर्शन झालं आणि ह्या मार्गदर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावा.
शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत महाकाली goat फार्मचे सर्वे सर्वा या ठिकाणी आहेत. तर त्यांना आपण प्रश्न विचारणार आहोत सर, की जे नवे नवउद्योजक शेतकरी आहेत किंवा नवीन शेतकऱ्यांना शेळी पालन सुरू करायचंय, तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल की कशा पद्धतीने करायला पाहिजे?
हे बघा, shelipalan हा खूप छान व्यवसाय आहे. तुम्ही त्याच्यातल्या काय त्रुटी आहेत किंवा त्याच्यावर लक्ष देऊन जर तुम्ही केलं तर तुम्ही शंभर टक्के सक्सेस आहात.
आज मी दोन हजार सहापासून shelipalan करतोय, दोन हजार पंचवीस चालू आहे. जवळपास चोवीस वर्षाचा प्रवास हा शेळीपालनामध्ये झालेला आहे आणि आज ही शेळी मला सहकार्य करते. आज ही कुठला एखादा मोठा व्यवसाय करायचा झाला तर जी काय मोठी लागणारी रक्कम आहे ही मला शेळीतूनच मिळते. आज जवळपास आपल्याजवळ दोनशे ते अडीचशे शेळ्या आहेत. आज त्या शेळीच्या माध्यमातून सत्तर ते ऐंशी लाख रुपये आपल्याला प्रॉफिट शिल्लक राहते आणि त्यामुळं आज आपण कुठल्याही क्षेत्रात हात घालत असताना किंवा कुठल्याही क्षेत्रात आपल्याला त्या शेळीची ताकद आजही आज आपल्याला पाठीमागून मिळते. ट्रेनिंग घेतोय, हे आपली पहिलीच बॅच आहे आणि आपण जे ट्रेनिंग घेतोय हे सोनवणे सरांच्या माध्यमातून घेतोय. हे सोनवणे सरांची आणि आमची चर्चा झाली की आपण एक दिवसात ट्रेनिंग चालू करूया आणि आज जवळपास पंचवीस एक विद्यार्थी आज इथं आपल्या पहिल्याच ट्रेनिंगला आलेले आहेत. तर हेच ट्रेनिंग सोनवणे सर आणि आम्ही एक तारीख ठरवून प्रत्येक रविवारी राहणार आहे. तर जवळपास प्रत्येक महिन्यात हे ट्रेनिंग राहील. तर ह्याचा लोकांनी महाराष्ट्रभर किंवा महाराष्ट्राच्या बाहेरूनही लाभ घ्यावा आणि इथं आल्यानंतर तुम्हाला एक प्रशस्त असा goat फार्म, त्याचबरोबर एक छानसं सुंदरसं असं गांडूळ खताचा प्रोजेक्ट, ट्रेनिंग सेंटर कसं असावं आणि कोंबडी पालन हा एक तुम्हाला इथं मजकूर तुम्हाला किंवा कोंबडी पालन कसं केलं जातं, एक एकरमध्ये आपलं कोंबडी पालन आहे तेही तुम्हाला सोनवणे सरांच्या माध्यमातून त्याचीही तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही shelipalan सुरुवात करत असताना तुम्हाला जो लागणारा चारा मॅनेजमेंट आहे, मग त्यामध्ये मेथीग्रास असेल, दसरतघास असेल, तुती असेल किंवा शेवरी, हादगा, अमेरिकन फायजी अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या शेळींना लागणार आहे. ते सर्व काही बियाणं इथं उपलब्ध असतं. म्हणजे तुम्ही ट्रेनिंग घेतल्यानंतर सोनवणे सर आपण त्यांना एक सर्टिफिकेट देतोयच, प्लस सोनवणे सर हे खूप छान माहिती देतात. मी सकाळपासून त्यांचं इथं ऐकतोय की बाबा सरांनी कसे कशा पद्धतीने माहिती दिल्या. तर ज्यांना कोणाला एक दिवसाचं ट्रेनिंग घ्यायचं असेल तर सोनवणे सरांच्या माध्यमातून ते ट्रेनिंग तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाते, प्लस तुम्हाला एक सर्टिफिकेट दिलं जाते. तुम्ही कसं इथं घेतल्यानंतर ट्रेनिंग तुम्हाला काहीतरी काय गोष्टी तुम्ही विसर विसरून जाशील तर त्यासाठी त्याच्यामध्ये सोनवणे सर त्या ट्रेनिंग दिल्यानंतर त्याच्यामध्ये एक नोट्स सुद्धा आहेत की जेणेकरून त्या नोट्स परत तुम्ही घरी जाऊन वाचून परत तुम्ही शेळीला औषध किंवा shelipalan करू शकताय. तर सोनवणे सर एक दोन शब्द तुम्ही पण सांगा की आपण कसं किंवा काय करणार आहे आणि पुढचं काय वाटचाल राहणार आहे आपली भविष्याची.
सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्रातल्या उद्योजकांना माझी एकच सांगणं आहे की आपण नोकरीच्या पाठीमागे लागता स्वतःचा व्यवसाय करावा, ही सगळ्यात महत्त्वाचं माझं शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या मुलांना सांगणं आहे. कारण आज पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये कितीतरी युवा उद्योजक आहेत की त्यांची अक्षरशः शिक्षण चांगल्या प्रकारे झालं पण त्यांना नोकरी नाही, पण त्यांनी shelipalan ह्या व्यवसाय आवडलं तर शंभर टक्के त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन तर निर्माण होईलच. पण तेजस सरां तेजस तेजस लेंगरे सरांचं जर त्यांनी जर पाहायला गेलं तर त्यांच्याकडे काहीच नव्हतं, पण त्यांनी एवढं मोठं विश्व निर्माण केलेलं आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या मुलानं तेजस लेंगरे सरांचा आदर्श घेऊन आपणही मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय चांगल्या प्रकारे करून एक जगामध्ये आपली किंवा गावामध्ये, जगाचं राहू द्या तालुक्याचं राहू द्या, कमीत कमी गावामध्ये तर आपली वेगळी ओळख निर्माण करावी, ही माझी सगळ्यात महत्त्वाचं सगळ्या उद्योजकांना सांगणं आहे माझं.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता एक चांगली पद्धतीची माहिती आपल्याला या ठिकाणी भेटलेली आहे. तुम्हाला जर हे जर ट्रेनिंग जर जॉईन करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरला नक्कीच संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.